मित्रांनो, माझं नाव आहे विठ्ठल सूर्यवंशी. माझ्या चॅनलचं नाव आहे Deva Marathi Vlog आणि मी आज तुमच्यासाठी एक नवीन विषय घेऊन आलो आहे. आज माझ्या मित्रानं माझ्यासाठी सातारावरून एक आणताना एक ट्रायपॉड आणलेला आहे आणि त्याच्यावरच आजपासून मी व्हिडिओ शूट करणार आहे मित्रांनो तुमच्यासाठी. आजचा विषय आहे, आज माझ्या शेळ्या अशा खूप भारी चरतायत. आता उन्हाचा प्रकाश चांगला आहे, ऊन जास्त पडलेलं आहे, त्यामुळे माझ्या शेळ्या भरपूर अशा चांगल्या चरतात. ऊन जेवढं पडेल तेवढ्या शेळ्या चांगल्या चरतात आणि चांगल्या जगावतात. आज गौरी विसर्जन आहे. गौरी विसर्जनासाठी आम्ही थोडा चार ते साडेचार पावणे पाच वाजता घरी जाणार आहे. काल जास्त पाऊस असल्यामुळे मी तुम्हाला व्हिडिओ जास्त वेळ करू शकलो नाही. तुम्हाला कारखान्याच्या पाठीमागच्या साईडला जे सरकारी मे हॉस्पिटल आहे ते दाखवू शकलो नाही तुम्हाला, त्याच्याबद्दल मला क्षमा असू दे. बघा माझ्या शेळ्या कशा चरत्यात आहे, अडचणीतनं पाला पाचोळा खाते ते. आता आपण जाणार आहे सरकारी दवाखान्याच्या बाजूला. यातनं बघा शेळ्या माझ्या कशा, ही बघा माझी शेरडी, शेळी थकल्याने बघा बसण्याचा प्रयत्न चालू आहे तिचा. तिचं नाव आहे मंजुळा. आणि चांगल्या रीतीने शेळ्या चरते ती. आता ही आत पळते ते कशासाठी का तर खाली सोयाबीनचं पीक आहे, त्या सोयाबीनाच्या पिकात खायला काय भेटेल ह्या आशेनं शिरड माझी आत शिरते ती. आता मी जाऊन तिसनी बाहेर काढणार आहे. हे बघा, हे माझ्या मित्राने मला सातारहून ट्रायपॉड पाठव घेऊन आलाय गणपतीला येताना. माझा मित्र सातारहून ट्रायपॉड, माझ्या भावाचा मुलगा आहे, त्यांनी माझ्यासाठी हा ट्रायपॉड आणलाय सातारहून येताना. का तो आप्पा शेळ्यांच्या पाठीमागं असतो, तू हमेशा एक दोन एक दोन व्हिडिओ बनवत जा, मला आप्पा वेळ मिळत नाही, मी कॉफी शॉपमध्ये असल्यामुळे मला कुठं जाता येत नाही आणि मला व्हिडिओ बनवता येत नाही, म्हणून त्यानं माझ्यासाठी बघा त्याचा जुना ट्रायपॉड आहे तो माझ्यासाठी घेऊन आलाय सातारवरून. आणि मी यांना याच यालाच पकडून मी व्हिडिओ बनवतो सर्व. आताची सुरुवात केल्या, मला वाटतं हा दुसरा व्हिडिओ असेल तुमच्यासाठी. आणि पण त्यासाठी मला खूप असं कधी वापरलं नाही, पण ते वापरण्याची माहितीच नसल्यामुळे ट्रायपॉड आत्ता त्याला विचारलं आहे, त्याने आज मला दिलं आहे. आणि तो म्हणला जाताना शेळ्यांच्याकडे घेऊन जा आणि याला असं पकडायचं आणि यानं व्हिडिओ बनवायचा. त्यासाठी अजून एक असते मोबाईल अडकवायचं, मी तो तुम्हाला दाखवणार आहे माझ्या बॅगमध्ये. हे बघा, हे जे क्लिप आहे ना, याच्यात मोबाईल अडकवायचा असतो. याच्या साईडला तो स्क्रू आहे, तो बॅक साईडला बसवता येतो आणि असा आडवा मोबाईल पण करून आडवा मोबाईल पण करता येतो त्यानं. अशा पद्धतीचे ट्रायपॉड मला माझ्या भावाच्या पोराने दिलेला आहे. आणि इथं असा मोबाईल अडकवायचा, हे दिसतंय का, याच्यात मोबाईल अडकवायचा आणि शूट करायचं. त्यांचाच मुलगा सूरज म्हणून हा जो सातारा असतो कॉफी शॉपमध्ये, त्याने येता वेळेस माझ्यासाठी हा ट्रायपॉड घेऊन आलाय. आणि त्यानं मला सांगितलं, आप्पा असं नाही, असं ट्रायपॉडनं जेवढं तुम्ही व्हिडिओ बनवशीला तेवढा तुमचा खूप फायदा होणार आहे. फक्त हा माझ्याकडचा जो मी आणलेला ट्रायपॉड वापरायला हा तो मला मी देतो. आणि आता दुपारच्या अडीच वाजली ती. जाता जाता जर एक तास तिथं गेला मला जायला तर अं, परत पाठीमागं यायचं किती, साडेचार वाजता तर यायचं आपल्याला. गौरी विसर्जना गौरी विसर्जनाला घरातले जाणार आहे ते, त्यामुळे मला घरी लवकर यावं लागणार आहे. आणि घरी लवकर आलं तर ते घरातल्यांना मोबाईल देऊ शकतो. आमच्या घरातल्या अं, मुली आता मला म्हणत होते, आप्पा मोबाईल द्या आम्हाला, तुमचं फोटो वगैरे काढायचं, साड्या वगैरे नवीन नेसलेल्या आहेत, त्याने फोटो काढायसाठी मला मोबाईल मागितला आहे. मला साडेचार पावणे पाच वाजेपर्यंत कसंही करून घरी यायला लागणार आहे, म्हणून एवढ्या लांब मी हॉस्पिटलपर्यंत जाऊ शकत नाही. क्षमा असो द्यावी. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.